शिवसेना eknath shinde गट यांची कराड उत्तरची आढावा बैठक व सभासद नोंदणी अभियान सौभाग्य मंगल कार्यालय उंब्रज येथे पार पडले. मेळाव्यात मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी करण्यात आली, तर मेळाव्याला लाडक्या बहिणींची उपस्थिती लक्षणीय ठरली. मेळाव्याला मार्गदर्शन करताना स्थानिक निवडणुकीच्या संदर्भात आढावा घेण्याबरोबरच शिवसेना पदाधिकाऱ्यांनी शिस्त पाळून प्रोटोकॉलप्रमाणे काम करण्याच्या सूचना जिल्हाप्रमुख जयवंतराव शेलार यांनी दिल्या. मेळाव्याचे प्रास्ताविक विभाग प्रमुख संतोष बेडके यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार तुषार निकम यांनी मानले. तसेच शिवसेना उंब्रज विभागाचा कार्य अहवाल ही वरिष्ठांकडे यावेळी सोपवण्यात आला. या मेळाव्यास उपजिल्हा प्रमुख शंकरराव वीर, वैद्यकीय मदत कक्ष सातारा जिल्हा संपर्क प्रमुख धीरज गांधी, कराड तालुका प्रमुख तुषार निकम, उपतालुका प्रमुख अंकुश माने, रणजित नाना पाटील, भानुदास पोळ, महिला जिल्हा प्रमुख शारदाताई जाधव, उपजिल्हा प्रमुख सुलोचनाताई पवार, उपजिल्हा प्रमुख कराड उत्तर विमलताई सुपनेकर, संदीप घाडगे, विक्रम सूर्यवंशी, हर्षद बेडके, अजय मंडले, शंभू डोईफोडे तसेच शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, शिवसैनिक व महिला शिवसैनिक हे उत्स्फूर्तपणे सहभागी होते.
प्रमुख आम्ही म्हणतो, हे सगळे गटप्रमुख ज्या एकत्र येतील त्यावेळी एक शाखा प्रमुख होईल, उपशाखा प्रमुख होईल, त्याच्यानंतर विभाग प्रमुख होईल, उपविभाग प्रमुख होईल, तालुका प्रमुख होईल, उपतालुका प्रमुख होईल. हे सगळं करत असताना मी केवळ एक जिल्हा प्रमुख म्हणून जर मी एखाद्या मिटिंगला गेलो तर मला तिथे किंमत राहत नाही. माझ्याबरोबर सक्षमपणे उभे असलेले माझे बरोबरचे कार्यकर्ते जर असतील तर निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी संघटनेमध्ये उत्तम प्रकारे प्रतिसाद देण्याचं काम आदरणीय पालकमंत्री आदरणीय शिंदे साहेब आणि अन्य आपले जे मंत्रिगण आहेत ते सगळे आपल्याला ठिकाणी म्हणून जिल्हा प्रमुख झालो, तालुका प्रमुख झालो, विभाग प्रमुख झालो, शहर प्रमुख झालो, मी पार्टीसाठी नक्की काय करतो? आणि मी जर काम करत असेल तर पक्षाने माझी नक्की दखल घेतली पाहिजे आणि ती दखल माझी पार्टीने घ्यावी लागेल. मी आपल्या सगळ्या सहकारी कार्यकर्त्यांना एकच सांगत असतो, प्रत्येक ठिकाणी उभं राहत असताना असं उभं राहा की तुमची कुठेतरी दखल घेतली पाहिजे, तुम्हाला कोणीतरी विचारलं पाहिजे. अन्यथा मला आज पदाधिकारी म्हणून नेमलं, मी खेदाने सांगतो, आमच्या कराड उत्तरला दुसरा तालुका प्रमुख आम्ही तिकडचं कोरेगावचा दिला, तीन तालुका प्रमुख दोन वर्षामध्ये दिले. तालुका प्रमुख व्हायचं आणि परत जिल्हा प्रमुखाशी संपर्क नाही, पक्ष संघटनेशी संपर्क नाही. त्याच्यामुळे कुठलेही पद घेत असताना जबाबदारी म्हणून पद घ्या. जबाबदारीचं पद एवढ्यासाठी सांगतोय कारण तुमची जर कोणीतरी दखल घेतली, तुमची जर कोणी ओळख करून घेतली तर निश्चित तुमच्या सांगितलेल्या कामाला या ठिकाणी न्याय आहे, अन्यथा ते घडणार नाही. मग आपण बोलताना बोलताना बोलले म्हणजे शंभूराजाच्याकडे जायचं आणि माऊलीच्या बरोबर जातो. आज आपण ती गरज राहिली नाही, तुम्हाला डायरेक्ट ते भानुदास पूर्ण ओळखतात, पालकमंत्री ओळखतात, मुख्यमंत्री ओळखतात, ही सगळे आमचे नाना असतील. मुख्यमंत्री ओळखतात, पालकमंत्री ओळखतात, ही सगळी माणसं ओळखतात. माझं म्हणणं आहे की स्वतःची एक ओळख आहे.
पक्ष संघटनेला थोडा वेळ आहे. आता तालुका प्रमुख आहेत, आमचे उपजिल्हा प्रमुख आहेत, सगळे पदाधिकारी आहेत. माझी त्यांना आजही विनंती आहे. आता मला शारदा त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला जिल्ह्याला असा जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुक्याला तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, त्याचबरोबर जे वेगळे वेगळे सेल आहेत, मग वाहतूक सेना असेल, शैक्षणिक बाकीच्या ठिकाणी अल्पसंख्याक सेल असेल, याचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला नेमायचे. आणि हे नेमत असताना तुम्ही ज्या वेळेला मिटिंगला येत असताना तुमच्याबरोबर चार माणसांनंतर तुमची व्हॅल्यू म्हणजे किंमत तुमची या ठिकाणी त्या मिटिंगमध्ये वाढत असते. आणि ते करण्यासाठी मी माझ्या मिटिंगला आलाय का? हो आलो. कोण बरोबर तुमचे आहे? नाही, आता बाकीचे काय जरा शेतीच्या कामात आहेत आणि आज कुणाचं लग्न आहे, आज कोणतरी मातीवर गेला होता आणि तिकडे गेले. परवा एक तुमची मिटिंग मतदान केलं तर पुन्हा एकदा आपली सत्ता या ठिकाणी पुनर्स्थापित होईल. आपल्या सर्वांना पुन्हा परत एकदा विनंती आहे, शिवसेनेचा मेळावा निश्चितपणाने इथे घ्यायचा आहे. मला आदरणीय पालकमंत्र्यांनी त्याला शब्द दिला आहे आणि या ठिकाणी जे आत्ताचे असणारे त्याचबरोबर नवीन होणारे या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक पालकमंत्री आणि इथले असणारे स्थानिक अधिकारी, मग तालुकास्तरीय अधिकारी असतील, जिल्हास्तरीय अधिकारी असतील आणि या ग्राम विभागामध्ये असणारे अधिकारी असतील, यांची एक सामुदायिक बैठक आपल्याला पालकमंत्र्यांच्या समोर घ्यायची आहे. आणि तुमची सगळ्यांची ओळख इतक्या पी एस आय झाली पाहिजे. तर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला खुर्ची पुढे करेल, नाही तर खुर्ची पुढे करणार. आणि याच्यासाठी पालकमंत्र्यांच्या समवेत आपल्याला बैठक घ्यायची आहे. तर त्याच्या अगोदर आठ दिवसामध्ये आपल्याला आपली बांधणी मगाशी सांगितल्याप्रमाणे शाखा, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, तिथपासून उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, तर त्यापर्यंत अशी टप्प्याटप्प्याने आपली बांधणी पूर्ण झाली पाहिजे. माझ्या पदाधिकाऱ्यांनी अगोदर बैठकीमध्ये जी सूचना दिलेली आहे, आपल्यापैकी ज्याला ज्याला काम करायचं आहे त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधा. आणि दुसरी एक मला खेदाने या गोष्टीचा की शिवसेनेमध्ये चालतो तो प्रोटोकॉल. या ठिकाणी वरिष्ठ कार्यकर्त्याला मान सन्मान द्यायला शिका. एक पहिली गोष्ट, कुणीही एखादा नेता मोठा पैसेवाला असेल, पूर्वीचा पदाधिकारी असेल, त्याचबरोबरीनं आम्ही तिकडे काहीतरी मोठं काम केलेलं असेल आणि तो जर इथे म्हणत असेल की मी एवढा मोठा पदाधिकारी आहे, मी तालुका प्रमुखाला मानणार नाही, मी शहर प्रमुखाला मानणार नाही, तर हे शिवसेनेमध्ये चालत नाही. तर कृपा करून या गोष्टीची माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनी दखल घ्यावी आणि शिवसेनेच्या कार्याला वाहून यावं असं पुन्हा एकदा आपल्याला मी विनंती करतो. आणि या ठिकाणी त्यानंतर दहा महिलांचे फॉर्म भरले, त्याच्यामध्ये जे पदाधिकारी निवडली पाहिजे आणि हे ज्यावेळा गटप्रमुख त्याला आम्ही म्हणतो, हे सगळे गटप्रमुख ज्या एकत्र येतील त्यावेळा एक शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख होईल, त्याच्यानंतर विभाग प्रमुख होईल, उपविभाग प्रमुख होईल, तालुका प्रमुख होईल, उपतालुका प्रमुख होईल. हे सगळं करत असताना मी केवळ एक जिल्हा प्रमुख म्हणून जर मी एखाद्या मिटिंगला गेलो तर मला तिथे किंमत राहत नाही. माझ्याबरोबर सक्षमपणे उभे असलेले माझे बरोबरचे कार्यकर्ते जर असतील निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी संघटनेमध्ये उत्तम प्रकारे प्रतिसाद देण्याचं काम आदरणीय पालकमंत्री आदरणीय शिंदेसाहेब आणि अन्य आपले जे मंत्री
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.